देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता अबाधित ठेवण्याच्यासाठी, सीमांच्या रक्षणासाठी कितीतरी सैनिकांनी बलिदान दिलं. आपले माजी सैनिकांना पण आपलं काही मुद्दे मांडायचे होते, आमच्या दीपक राजेशिर्क्यांना पण मांडायचे होते. ह्या भागाचे लोकप्रिय प्रतिनिधी या नात्याने टिंगरे साहेबांना, सुनीलला पण मांडायचे होते, परंतु पुढं पण बरेच जण थांबलेले आहेत आणि म्हणून मी डायरेक्ट माईक हातामध्ये घेतला. त्याबद्दल कुणी गैरसमज करू नका. आमचा कुणाला कुठंतरी अपमान करायचा ही भावना माझी केव्हाही नव्हती आणि राहणार नाही. आज लोगावमध्ये शहीद स्मारक आणि सैनिक भवन व्हावं अशा प्रकारची मागणी माझी माजी सैनिकांनी केलेली आहे. सध्या पुणे जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय खूप छोटं असल्याने मोठी इमारत मिळावी. गावातील पोलीस पाटील हे पद माजी सैनिकांना राखीव असावं. गावातील ग्रामपंचायत तंटामुक्ती समिती अध्यक्ष पद हे माजी सैनिकांना राखीव असावं. माजी सैनिकांना राजकीय क्षेत्रात आरक्षण असावं. युद्धात शहीद झालेल्या वीर पत्नींना व मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण असावं. सैनिकांच्या कामकाजासाठी सैनिक कल्याण मंत्र्याची स्वतंत्र नियुक्ती करावी. माझ्या मते सैनिक कल्याण मंत्री दादाजी भुसे आहेत ना?
नाही, आता मुख्यमंत्री साहेब.
आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्रीच आहेत म्हणल्यानंतर सगळंच तुमच्या त्यांच्या आता मुख्यमंत्री म्हणजे सब कुछ आलं. तर तुमच्या या मागण्या आहेत. मी परवा दिवशी आम्ही सगळेजण बालेवाडीला एकत्र आहोत. ह्याच्यातल्या ज्या व्यवहारी मागण्या आहेत, तुमच्या मागण्या पूर्ण करत असताना इतरांना पण कुठं नाराजी राहू नये, इतरांना पण कुठंतरी वेगळं त्यांचा समज गैरसमज निर्माण होऊ नये, या पद्धतीनं काही खूप चांगल्या गोष्टी तुम्ही सुचवल्यात, त्या गोष्टीचा मी आदर करतो, त्याचं मी या निमित्तानं स्वागत करतो. आपल्या सैनिक कार्यालयाला पण जागेच्या संदर्भामध्ये आज सुट्टी आहे 15 ऑगस्टची, उद्याच्याला वर्किंग डे आहे. माझे बरेचसे प्रायव्हेट सेक्रेटरी OSD बरोबर आहेत, त्यांना मी सांगेल की ह्यांची आणि आपल्या सुहास दिवसेंची भेट घालून द्या आणि कलेक्टरला सांगा की दादांनी एखादी जागा वेळ पडली तर राजेंद्र भोसलेला पण त्याच्यात इन्व्हॉल्व करा, कारण ते आपले PMCचे कमिशनर आहेत, त्यांच्याकडे पण काही जागा असतात, याला पण माहिती आपल्या सुनील टिंगरेला ओपन स्पेसच्या जागा किंवा अम्युनिटीच्या जागा.
हे त्या ह्या जागा तर त्याच्यात कुठलं सोयीचं आहे ते बघू आणि त्याच्यामध्ये जर लवकर या सगळ्या गोष्टी झाल्या तर जिल्हा DPDC DPC त्याला आपण म्हणतो, ते DPCचा अध्यक्ष मीच आहे पालकमंत्री म्हणून, आपण त्याच्यातनं पण काही हातभार आर्थिक लावू शकतो, तिथं पण मी तुम्हाला मदत करेल, काळजी करू नका. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही चांगलं काम करत असताना सैनिकांच्या कुटुंबियांच्या जीवनातल्या अडीअडचणी दूर करण्याच्यासाठी किंवा त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी, तसं युद्धामध्ये अपंगत्व आलेल्या सेवानिवृत्त झालेल्या जवानांच्या पुनर्वसनासाठी देखील राज्य शासनाने पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सैन्य दलात आपल्या महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या बटालियननं आपल्या शौर्याच्या, आपल्या ताकदीच्या जोरावर देशाचं संरक्षण क्षेत्रात आपली वेगळी आगळी अशा प्रकारची ओळख निर्माण केलेली आहे. आपला वेगळा दबदबा हा आमच्या महाराष्ट्रातल्या सैनिकांनी निर्माण केलेला आहे, ज्यांनी देशाच्या संरक्षणासाठी आणि देशातल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपल्या ऐन उमेदीच्या तारुण्याच्या काळात सैन्य दलामध्ये सेवा केलेली आहे. देशाची सेवा करत असताना अनेकांना हौतात्म्य पत्करावं लागलेलं आहे, अपंगत्व स्वीकारावं लागलेलं आहे. त्यांची सेवा करण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्यावर आहे, याची आम्हाला जाणीव आहे. सैनिकांच्या कणखरपणाची हीच त्यांची कणखरपणा हीच त्यांची ओळख आहे. आपले जवान छातीचा कोट करून परकीय शक्तीचं आक्रमण परतून लावत असतात. वर्दीधारी जवान 24 तास 7 दिवस देशाच्या सीमाचं संरक्षण करत असतो, त्यामुळे आपण सर्व देशबांधव सुरक्षित आहोत याची पण जाणीव आम्हाला सगळ्यांना आहे. आम्ही महसुली पंधरवड्याच्या निमित्तानं सैनिक कल्याण कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये माजी सैनिक, माजी सैनिक विधवा यांच्या सैनिक हो तुमच्यासाठी हा उपक्रम देखील राबवलेला जातो. या उपक्रमाअंतर्गत माझ्या माजी सैनिकांच्या महसूल संबंधीच्या समस्याचे निराकरण करण्याचं देखील काम आम्ही करतो. आमच्या माजी सैनिकांना ग्रामपंचायतीमध्ये टॅक्स पण आम्ही माफ केलेला आहे, त्याच्या पण ऑर्डर आम्ही त्या ठिकाणी काढलेल्या आहे. आमच्या परीनं जे जे काही करता येणं शक्य असेल ते मनापासून करण्याचा महायुती सरकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. आम्ही पुणेकर संस्था 41 रायफल राष्ट्रीय रायफल महाराष्ट्र मराठा बटालियन यांच्या माध्यमातून काश्मीरमधील कुपवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. महाराजांचा अश्वारूढ पुतळा हे देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांना प्रेरणादायी, ऊर्जादायी ठरतोय, ह्याची पण आम्हाला जाणीव आहे. युवकांनी देशाच्या संरक्षणाचं करिअर करावं हे पण माझं त्यांना आव्हान आहे. राष्ट्रप्रती असलेल्या आपल्या कर्तव्याची सर्वांची जाणीव ठेवून जीवनाच्या सर्व क्षेत्रात शिस्त पाळून आपण सर्वच जण देशाचं स्वातंत्र्य, आपली लोकशाही, आपलं संविधान, आपलं घटना हे अबाधित ठेवूया असं आव्हान मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. इथं आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, आपलेपणाने स्वागत केलं, आम्ही शहीद स्मारकाला मानवंदना दिली, त्यांना शहीदांना आदरांजली वाहिली आणि कारगिलच्या युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांच्या वीर पत्नींचा आणि कारगिल युद्धात भाग घेतलेल्या माजी सैनिकांचा सन्मान आता माझं भाषण झाल्यानंतर आपण प्राय 5,000चा तो करतोय, त्याचा आपण स्वीकार करावा. तोपर्यंत कृपया समोरच्यांनी शांतपणे बसावं, कारण आम्ही बहुतेकांनी भाषणं कुणी इतरांनी केली नाही आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सहकार्यच करण्याची आमची सगळ्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपलं कार्यक्रम त्या ठिकाणी संपेल. पुन्हा एकदा माझ्या तमाम माजी सैनिकांचं, माझ्या नागरिकांचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, महायुतीच्या सगळ्या सहकारी मित्रांचं मी इथं स्वागत करतो, त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पुन्हा आपल्याला महायुतीचं सरकार आणायचंय. या योजना पुढं कायमच्या आपल्याला चालू ठेवायच्यात आणि समाजामध्ये एक एकोपा निर्माण करायचा आहे. त्या दृष्टीने आपण आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला त्या ठिकाणी मदत करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
राष्ट्र
दादा आगे बढ़ो.
यानंतर कोणीही.